कराडला बाहेर पार्क केलेल्या चारचाकींचे टायर चोरट्यांच्या रडारवर. पार्किंग केलेल्या चारचाकीचे चक्क दोन डिस्क टायरसह चोरले. कराड विद्यानगर परिसरातील प्रकार. बाहेर गाडी पार्क करताय तर सावधान. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विद्यानगर येथील प्रवीण शिवाजी डांगे यांनी त्यांची आल्टो चारचाकी दिनांक तेरा रोजी नेहमीप्रमाणे विद्यानगर येथील फार्मसी कॉलेज शेजारी पार्क केली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी साडेसात वाजता ते गाडीकडे आले असता गाडीच्या ड्रायव्हर बाजूचे पुढील व पाठीमागील बाजूचे दोन चाके डिस्क टायरसह काढून नेऊन त्या ठिकाणी चक्क दगड लावण्यात आला होता. सदर चोरी अज्ञात इसमाने केल्याची कराड शहर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. एकाच बाजूच्या दोन डिस्क व टायरसह सुमारे आठ हजार रुपये किमतीचे साहित्य चोरट्याने चोरून नेले आहे. वाहनांची संख्या वाढल्याने बहुसंख्य वाहने जागा मिळेल तेथे पार्क करण्याचे प्रकार वाढले आहेत. यामुळे वाहन चालकांनी सावधान राहावे असे आवाहन पोलिसांनी केले आहे. या घटनेची फिर्याद प्रवीण डांगे यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात दिली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.